भारतीय जीवनातील थाली ज्या पदार्थामुळे अपूर्ण राहते ती म्हणजेच भाकरी. मग ती वेगवेगळ्या प्रदेशानुसार वेगवेगळी असते. ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी. परंतु या भाकरी सर्वांनाच बनवता येतात असे नाही. याकरिता बदलापूर गावामध्ये एक उत्तम सोय राऊत दाम्पत्याने आपल्यासाठी केली आहे. बदलापूर गाव येथील शिवसेनेच्या शाखेसमोरच श्री वल्लभ भाकरी सेंटर या नावानं त्यांनी त्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. काही दिवसांपूर्वीच शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते या भाकरी सेंटरचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या भाकरी सेंटरमध्ये राऊत दाम्पत्यांनी माफक दरात तांदळाची व ज्वारीची भाकरी आपल्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. विशेषतः या ठिकाणी मशीनमध्ये भाकरी तयार केल्या जातात. यांच्या भाकरीचे वैशिष्ट्य म्हणजेच मऊ लुसलुशीत, आकाराने मोठी व टम्म पुरणपोळीप्रमाणे फुगणारी अशा यांच्या दोन्ही भाकऱ्या असतात. भाकरी बनविण्याच्या मशीनमध्ये संपूर्ण स्वच्छतेची काळजी घेऊन हे दाम्पत्य पिठाची उकड, पीठ मळण्याची प्रक्रिया व त्यानंतर मशीनच्या सहाय्यानं मोठ्या आकाराच्या भाकरी तयार करतात. नंतर तव्यावर भाजायला ठेवल्यावर या भाकरी टम्म फुगतात. आत्ताच्या धावपळीच्या काळात नागरिकांच्या सोयीसाठी ही भाकरीची सोय अगदी उत्तम ठरते आहे. या वल्लभ भाकरी सेंटरला मोठ्या संख्येनं खवय्ये पसंती देताना दिसून येत आहे. या उद्घाटनाप्रसंगी अनिल भगत यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
बदलापूर गावात श्री वल्लभ भाकरी सेंटरचं उद्घाटन नुकतंच पार पडलंय आणि हे उद्घाटन शिवसेना शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांच्या हस्ते पार पडलंय. नुकतंच हे उद्घाटन खरं तर करण्यात आलेलं आहे आणि या भाकरी सेंटरमध्ये तुम्हाला मशीनच्या माध्यमातून भाकरी दिली जाणार आहे. ती कशा पद्धतीची ती तुम्ही पाहिली आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात, कशा पद्धतीनं शुभेच्छा दिल्या जातात. आपण वामनजी म्हात्रे यांच्या माध्यमातून ही अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, कशा शुभेच्छा देतात?
सध्या धावपळीचं जीवन आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये आणि या बदलापूर शहराचं पॉप्युलेशन पहिलं दहा पंधरा हजार होतं, आता कमीत कमी पाच लाखाच्या घरात गेलेलं आहे. आणि बरेचसा नोकरवर्ग आपल्या शहरामध्ये राहतो आणि बरेचसे असे कुटुंब आहेत का त्यांना स्वतःला स्वयंपाक बनवण्या एवढा पण टाईम नाही आहे, म्हणून त्यांना या अशा भाकरी सेंटरची आज या बदलापूर शहरामध्ये नितांत गरज आहे. तुम्ही बघत असाल रेल्वे स्टेशनला बरेचसे दाम्पत्य उतरले की ते पोळी भाजी केंद्रात जातात आणि तिथनं पोळी भाजी घेऊन आपल्या घरात जातात आणि ते खाऊन पुन्हा झोपतात, पुन्हा सकाळी उठून कामावर जातात. तर नक्कीच हे वल्लभ भाकरी सेंटरचं या बदलापूरच्या सर्वसामान्य नागरिकांना फायदा होईल. आणि जे राऊत कुटुंबे, मला वाटतं असे मेहनत करणारे लोक कमी असतात आमच्या समाजामध्ये, आणि त्यांनी नक्कीच एक पुढचा दृष्टिकोन ठेवून आपल्या कुटुंबालासुद्धा एक चांगला हातभार लागेल, त्याच्यातनं रोजगार निर्माण होईल या हेतूने हे भाकरी सेंटर काढलेले, जेणेकरून आपल्या कुटुंबाला नक्कीच याच्यातून जो चांगला नफा होईल ते आपल्या मुलाबाळांसाठी त्याचा चांगला फायदा होईल. बरेचसे हॉटेल्स या बदलापूर शहरामध्ये आहेत, बरेचसे धाबे या शहरामध्ये आहेत. या वल्लभ सेंटरमधून ते नक्कीच चांगल्या प्रकारच्या भाकरी घेऊन याच्यात तांदळाची, बाजरीची, ज्वारीची भाकरी ते बनवणार आहेत. आणि सध्या पौष्टिक आहार खाण्याची सर्वांना सवय झालेली आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये या अशा भाकरी कमी ठिकाणी आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये भेटतात. नक्कीच या भाकरी सेंटरचा लाभ या बदलापूर शहरातील सर्व नागरिक घेतील, सर्व व्यावसायिक घेतील आणि जे राऊत कुटुंबियांचं स्वप्न आहे ते नक्कीच या भाकरी सेंटरनं साकार होईल. अशीच ही पहिली शाखा आहे. अशा भरपूर शाखा आपण बदलापूर शहरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यात काढाल आणि ज्या बेरोजगार महिला आहेत त्यांनासुद्धा या याच्यातनं रोजगार उपलब्ध करून द्याल अशी अपेक्षा या राऊत कुटुंबाकडे ठेवतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आपण पाहिलं उद्घाटन पार पडलं आणि अ, शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी शुभेच्छा सुद्धा अ, दिल्या. परंतु आता ही संकल्पना आणि ही सुवर्ण संधी ज्यांनी बदलापूरकरांसाठी आणली, आपण त्यांच्या अ, सो- सोबत संवाद साधणार आहोत. आणि ही संकल्पना काय आहे, ही जी भाकरी बनविण्याची मशीन आहे ती कशा पद्धतीनं काम करणार आहे, एका तासात किती भाकरी या ठिकाणी तयार करण्यात येणार आहेत, याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल, एका तासात किती भाकरी आणि या ठिकाणी कशा पद्धतीने पौष्टिक असणार आहे ही भाकरी बदलापूरकरांसाठी?
नमस्कार, माझं नाव सौ मनस्वी महेश राऊत. श्री वल्लभ भाकरी सेंटर या दुकानाच्या निमित्ताने आपण आगरी लोकांच्या स्पेशल, म्हणजे ज्या लोकांना खूप आवडतात उकडीच्या तांदळाच्या भाकरी, खापरीवरच्या चुलीवरच्या भाकरी, त्या आपण लोकांना इथे देण्याचं चालू केले दुकान.
बरोबर. बरोबर. हां. हां. हं.
तर लोकांचं असं असतं का हां, आम्हाला आगरी लोकांच्या तांदळाच्या भाकरी खूप आवडतात, त्यांच्या भाकरी अशा मऊ असतात आणि जास्त दिवस टिकतात.
बरोबर आहे. हां.
पण जेव्हा आपण मॅन्युअली घरी भाकरी बनवतो तेव्हा थोडे लिमिटेशन्स असतात आपल्याला, का ती कमी वेळात जास्तीत जास्त भाकरींची, आता मोठ्या मोठ्या ऑर्डर्स असतील, उदाहरणार्थ लग्नाच्या असेल, बारशाच्या असतील, वाढदिवसाच्या असतील, तर जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला भाकरी लागतात.
बरोबर. हां, हां. बनवायच्या असतात. बरोबर.
पण अशा वेळेला जेव्हा आपण घरगुती प्रमाणात, घरगुती बेसिसवर जेव्हा आपण भाकरी देतो तेव्हा ते उत्पादन कमी होतं. पण आता श्री वल्लभ भाकरी सेंटरच्या निमित्ताने आपण मशीनच्या भाकरी ही नवीन कन्सेप्ट आपण काढतोय.
बरोबर. बरोबर आहे. हां.
मग त्या भाकरी म्हणजे ह्या मशीनच्या भाकरी आहेत त्या त्यांची ही स्पेशालिटी की ह्याच्यामध्ये एकदा पीठ टाकल्यानंतर जास्तीत जास्त प्रोडक्शन निघतं कमीत कमी वेळामध्ये.
हां. अच्छा.
उदाहरणार्थ आपण एका तासात चांगला स्पीड व्यवस्थितरित्या मेंटेन केला तर तीनशे साडेतीनशे चारशेपर्यंत एक तासात भाकरी होतात.
हं. अरे बापरे!
आणि त्या उत्कृष्ट दर्जाचा तांदूळ आणि उत्कृष्ट दर्जाचं पीठ, उकड्याची पद्धत, हायजीन मेंटेन केल्यामुळे चांगल्या पद्धतीने त्या भाजल्या जातात आणि दोन ते तीन दिवस ह्या भाकरी विदाऊट फ्रीज बाहेर व्यवस्थित कपड्यात गुंडाळल्यानंतर आपण स्टोरेज करू शकतो.
हं. हां. हं. अच्छा. अच्छा.
म्हणजे उदाहरणार्थ आता कामाला जाणाऱ्या बायका, जॉबला जाणाऱ्या किंवा धावपळीचं सीझन किंवा आता लग्नाचा वगैरे सीझन असला, बायकांना घरी वेळ मिळत नाही, बाहेर शॉपिंगला जायचं, ह्याला जायचं, मग अशा वेळेला माणसाला हे असते ना का बायकांना घाई असते का आता भाकरी पण करायच्या, जेवण पण करायचं असं.
बरोबर. हं. बरोबर. घाई असते. बरोबर.
मग अशा वेळेला आपल्या या मशीनच्या भाकरींच्या निमित्ताने आपण त्यांना चांगल्या क्वालिटीच्या भाकरी प्रोव्हाइड करतो आहे आणि मग त्याच्यामुळे त्यांची ही गैरसोय आता थोडक्यात दूर होणार आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या भाकरी त्यांना मिळणार आहे.
देऊ. दूर होणार. हं.
आणि मुळात ज्यांच्या घरी कधी कधी असं होतं का बायका घरी ज्यांच्याकडे ज्येष्ठ नागरिक असतात त्या बायका बाहेर जातात, मग अशा वेळेला स्टोरेजचा प्रॉब्लेम असतो, कारण की भाकरीची तशी बघितली तर टिकाऊपणा टिकाऊपणा एक ते दोन दिवसच असते, कधी कधी वन डेच असतं त्यांचं टिकाऊपणा.
बरोबर. एक ते दोन हां, हां. बरोबर.
पण मग आपल्या श्री वल्लभ भाकरी सेंटरच्या निमित्तानं आपण ज्या भाकरी प्रोव्हाइड करणार आहोत त्याची टिकाऊपणा जवळजवळ दोन ते तीन दिवस आहे.
अच्छा.
हां, ती लगेच खराब होणार नाही.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर चांगला तांदूळ वापरला गेल्याने त्याचा टिकाऊपणा जास्त आहे. तुम्ही फ्रीजमध्ये स्टोरेज करायची गरज नाही, ती भाकरी तुम्ही बाहेरसुद्धा हां कपड्यात गुंडाळून व्यवस्थितरित्या ठेवू शकता.
बाहेरही ठेवू शकतो. हं.
अशा रीतीने कुठेतरी प्रगतीच्या दिशेने एक आगरी समाजातलं पाऊल पुढे का घरगुती स्वरूपात जेव्हा आपण भाकरी प्रोव्हाइड करतो तेव्हा कमी वेळ कमी वेळेत आपण जास्त प्रोडक्शन नाही देऊ शकत, पण आता ह्या मशीनच्या निमित्ताने आपण जास्तीत जास्त प्रोडक्शन देऊ शकतो समारंभासाठी किंवा ज्या गरजू बायका, महिला वर्ग, नोकरदार वर्ग आहेत किंवा ज्यांच्या घरी महिला वर्ग नाही आहे, फक्त पुरुष आहेत, तर त्यांच्या पण ह्या गोष्टी यांची गैरसोय आपल्या या श्री वल्लभ भाकरी सेंटरच्या निमित्ताने दूर होणार आहे.
हं. बरोबर. हं. देऊ शकतो. हं. हं. बरोबर. हं, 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 हं.
सो सगळ्यांनी सहकार्य करावं हीच अपेक्षा सर्वांकडून.
अर्थात तर आपण बघतोय घरात कोणतंही सण सुद्धा असू द्यात किंवा कोणताही कार्यक्रम असू द्यात, जर तुम्हाला भाकरींचं टेन्शन असेल आणि या ठिकाणी असं नाही आहे फक्त तांदळाची भाकर मिळते तर ज्वारीची सुद्धा भाकरी मिळते, तर त्याचा सुद्धा आस्वाद तुम्ही या ठिकाणी श्री वल्लभ भाकरी सेंटरमध्ये घेऊ शकता.
हो हो, ज्वारीची.
राऊत कुटुंबियांच्या माध्यमातून आपण बघतोय एक सुवर्ण संधी आणि पौष्टिक आणि तुमच्या शरीर शरीराला सुद्धा चांगली अशी पोषक भाकरी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आणि एक वेगळ्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामुळे या संधीचा लाभ तुम्ही घ्या घ्यायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.